7.25, 7.5, 800, 8.25, 8.5, 900 रुपये, 900 रुपये यमकर. हे 200, 250,
कोणी करा, कोणी वरवा.
300 रुपये, 300 रुपये आर करा. शेतकरी जरा निवडा. हे 200, 250, 275, 300 रुपये, 325 रुपये, 325, 350 रुपये आर करा.
200.
खाली घ्या, खाली घ्या, खाली घ्या.
500 मांडा.
500, 5.5, 600, 6.25, 6.5, 700, 7.25, 7.5, 800 रुपये आर करा.
600.
थोडा थोडा. 9, 9.5 एम करा रे. हे 200, 250, 300 रुपये. बर. 1100, 11.25, 11.5, 11.75, 1200, 12.25, 12.5, 1300 रुपये, 1300 रुपये एम करा. 100, 125, 150, 200, 225, 50, 75, 300, 3.25, 3.5, 400, 4.25, 4.5, 500 रुपये, 500 रुपये एम करा.
300. 450.
हे 200, 250, 300 रुपये, 300 रुपये आर करा.
200.
हे 300, 400, 4.25, 4.5, 500, 5.25, 5.5, 600, 6.25, 6.5, 700, 7.25, 7.5, 800 रुपये, 800 रुपये एम करा. हे 300, 3.25, 3.5, 400, 500 रुपये, 500 रुपये एम करा.
500.
हे 200, 250, 300 रुपये, 300 रुपये आर करा.
300.
हे 300, 400, 4.25, 4.5, 500, 5.5, 600 रुपये, 6.25, 6.5, 700 रुपये, 700 रुपये आर करा.
500. 5.5. सव्वा. माले भारी बरं का तिथं.
ओ या मामा बघा.
20 पाकेट.
1000, 1100, 11.25, 11.5, 1200, 12.25, 12.5, 2.75, 1300, 1305, 10, 25, 30, 50, 55, 1355, 60, 65.
12. साडे. साडे. 30. 55.
माल चांगला बघून घ्या, बघून घ्या, बघून घ्या.
हो, वरली फळ हा बघा. हा, वडा जरा. वडा माग वडा गोणी जरा.
माल सुपर आहे बघा एवढं. मग किती? 1350 पक्के येत. 1350, 1350, 1350 व्यायाम करा. नीट बिंगा. हे 100, 125, 150, 200, 250, 300, 3.25, 350, 400 रुपये, 400 रुपये आर करा.
300. 4. 800.
हे 500, 600, 700, 7.25, साडे.
800.
1025 आप्पाला मांडले.
माल आहे भारी आहे. 18 पॅकेट.
1100, 11.25, 11.5. माल सुपर आहे, बघून घ्या. 1200, 12.25, 12.5, 55, 1355.
55.
माल बघू.
नाही, गेले ते.
अ, याला
गेले गेले गेले.
1400 रुपये, 1400 रुपये. अ, मांडायचे का?
600.
500, 600, 700, 800 रुपये, 800 रुपये एमकार. हे 500, 600, 700, 800, 8.25, 850 रुपये, 850 रुपये एमकार. थोडं कोणी.
थोडं साईडला.
1025, 50, 1100, 11.25, 11.5, 1200, 12.25, 12.5, 2.75, 1300 रुपये, 1300 रुपये व्यायाम करा.
कुठे समीरला? 10 पॅकेट.
700, 800, 900, 1000, 25, 50. कागोनी बघून घ्या. 1100, 11.25, 1150 रुपये, 1150 रुपये आरटी करा.
भारी आहे. माल आहे 7 पॅकेट. भारी आहे.
बोला. 800, 900, 1000, 25, 50, 1100, 11.25, 11.5, 11.75, 1200, 12.25, 1250 रुपये, 1250 रुपये आरटी करा.
भारी आहे. भारी आहे. हे दोन द्या.
हे 100, 125, 150, 200, 250, 275, 300 रुपये, 300 रुपये आर करा.
500.
हे 500, 5.25, 5.5, 600, 6.25, 6.5, 700 रुपये, 700 रुपये आर करा.
माल आहे 600. 700.